नात्यांची रेशीमगाठ. नंदिनी घाईघाईने आवरत होती. ती सर्व नोकरांना म्हणत होती, आवरा लवकर, माझा मुलगा त्याच्या नवीन नवरीला घेऊन येतच असेल. खूप खुश दिसत होती नंदिनी. आणि थोड्याच वेळात त्यांच्या दारापुढे गाडी येऊन थांबली. म्हणजेच ती राजची गाडी होती. गाडी थांबली आणि एका बाजूने राज उतरला तर दुसऱ्या बाजूने नववधू उतरली. नेहा नाव तिचं. तिने आज पहिल्यांदाच राजच्या घरी पाऊल ठेवलं होतं. ते दोघे गाडीतून उतरून उंबऱ्यावर येऊन उभे राहिले. नंदिनी पटकन घरातील सर्वांना आवाज देत बोलवून घेते. सर्व त्यांचीच वाट बघत असतात. सर्वांना नवरीला बघायची लगबग चालू असते. नेहा दिसायला तशी खूप सुंदर असते. तिला बघून सर्व चकित होतात. उंच शरीर, काळे लांबसडक केस, गोरा रंग, टपोरे डोळे, कोरीव चेहरा आणि घायाळ करणारी स्माईल. तसा राज पण काही कमी नव्हता. एक handsome, dashing, good looking businessman होता तो. अवघ्या विसाव्या वर्षात पप्पांच्या निधनानंतर राजनेच बिझनेस सांभाळला होता. फक्त सांभाळलाच नाही तर त्याला वाढवला सुद्धा होता. त्याच्या आईचा अभिमान होता राज. त्याला एक छोटी बहीण सुद्धा होती, वीणा नाव तिचं. वीणा म्हणजे राजचा जीव की प्राण. राजाचं संपूर्ण आयुष्य त्या दोघींच्या अवतीभोवती असायचं. नंदिनीने आनंदाने तिच्या मुलाचा आणि सुनेचा गृहप्रवेश केला. सर्व पाहुणे मंडळीही खुश होती. तांदळाचा कल कळस ओलांडून पावलांचे ठसे काढत नेहा घरामध्ये आली. नेहाला जणू दुसऱ्या विश्वात आल्यासारखंच वाटत होतं. एक मिडल क्लास परिवारातील नेहा एका हाय क्लास परिवारामध्ये आली होती. एवढा मोठा बंगला तिने कदाचित पहिल्यांदाच पाहिला होता. ते सारखे लपून लपून राजला बघायचा प्रयत्न करत होती. नजर वर करायची तिची हिंमत तर काही होत नव्हती. तिला आतल्या आत खूप आनंद होत होता. मुळातच थोडी घाबरलीही होती ती आणि तिचं घाबरणं पण साहजिकच होतं. अचानक पंधरा दिवसांमध्ये त्यांची लग्नगाठ जुळून आली होती. त्या दोघांचं प्रत्यक्षात बोलणंसुद्धा नव्हतं झालेलं. गृहप्रवेश झाल्यानंतर नंदिनी वीणाला सांगते, वहिनीला गेस्ट रूममध्ये घेऊन जा. त्यावर आश्चर्यचकित होऊन वीणा बोलते, गेस्ट रूममध्ये का? दादाच्या रूममध्ये घेऊन जावं लागेल ना? त्यावर हसतच राजची आत्या बोलते, अगं वीणा, पूजा बाकी आहे अजून त्यांची. वीणा जरा लाजूनच हसते आणि म्हणते, मला कसं माहीत असणार, मी आपली छोटीच आहे अजून.
हे ऐकून नेहा मनातल्या मनात हसत असते, पण राजच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन मात्र जे होते तेच असतात. राज जरा अँग्री यंगमॅन होता आणि ते पण जरा साहजिकच होतं. एवढ्या लहान वयामध्ये बिझनेस एवढा वाढवला म्हणजे त्याला जरा स्ट्रिक्ट व्हावंच लागणार होतं. तशी वीणा तिच्या वहिनीला म्हणजेच नेहाला गेस्ट रूममध्ये घेऊन जाते. वीणा पहिल्यांदाच एवढी मोठी रूम बघत असते. त्या दोघींच्या पाठोपाठ नंदिनीसुद्धा तिथे येते. नंदिनी, नेहा, माझी रूम साईडलाच आहे, काही लागलं तर सांग हं, आणि कपडे चेंज करून घे. तुझंच घर आहे, तु तुझ्या तू या घरची सून आहेस, त्यामुळे कसलाच संकोच करू नकोस. काही लागलं तर शांता आहेच. शांता म्हणजे त्यांच्या घरची नोकर. सासूच्या एवढ्या बोलण्याने फक्त होकार देऊन ती परत खाली मान घालते. नंदिनी तिच्या डोक्यावर हात फिरवून तेथून निघून जाते. वीणा अजून तिथेच असते. बाय the way वहिनी, आज तुम्हाला करमणार नाही ना? दादाची आठवण येईल ना? तसं तुम्ही म्हणत असाल तर तुमचा संदेश वगैरे मी दादापर्यंत पोचवू शकते. एवढं बोलून वीणा हसू लागते. नेहाही हसतेच जरा. चला बाय, गुड नाईट, आता झोपा तुम्ही आरामात, एवढं तुम्ही आराम करा. एवढं म्हणून वीणा निघून जाते. नेहाला नवीन ठिकाण असल्यामुळे काही केल्या झोप लागत नसते. पहाटे पहाटे तिचा डोळा लागतो आणि तिला उठायला साडेसहा वाजतात. घाबरून पटकन तयार होते. तिने छान मोरपंखी कलरची पैठणी घातलेली असते. तिथे साडीमध्ये एकदम ती त्या साडीमध्ये एकदम सुंदर दिसत असते. तोवर तिची सासू वीणाला सोबत घेऊन तिथे येते. नंदिनी जेव्हा वीणाला बघते ती एक नजर तिला बघतच राहते आणि म्हणते, खूप सुंदर दिसतेस. माझा राज खूप भाग्यवान आहे की त्याला तुझ्यासारखी सुंदर सुशील मुलगी भेटली. नंदिनी नेहासाठी छान ताज्या फुलांचा गजरा घेऊन आलेली असते. ती वीणाला तो गजरा नेहाच्या केसामध्ये माळायला सांगते आणि नेहाच्या मेकअपच्या सामानामधून काजळ घेऊन तिच्या कानामागे लावते आणि नेहाला सोबत घेऊन पूजेसाठी बाहेर येतात. जशी नेहा सासूसोबत बाहेर येते, सर्व एकटक तिलाच बघत असतात. अतिशय सुंदर गोड दिसत असते. मात्र राजचं लक्ष त्याच्या मोबाईलमध्येच असतं. नेहा राज शेजारच्या पाटावर जाऊन बसते. अर्ध्या तासांमध्येच पूजा संपन्न होते. सर्वांना जेवायला वाढलं जातं. जेवण झाल्यावर सर्वांनी खेळाचा सेटअप केलेला असतो. एका मोठ्या भांड्यामध्ये दूध असतं आणि त्यावर गुलाबजलाच्या पाक गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या असतात. त्या भांड्याच्या आजू बाजूला समोर दोन पाट असतात. नेहा आणि राजला तिथे बसवलं जातं.
नंदिनी हातातली अंगठी काढत त्या दोघांना दाखवते आणि सांगते की ही अंगठी ज्याला तीन वेळा जास्तीत जास्त सापडेल तुमच्या दोघांमध्ये त्याचं वर्चस्व जास्त असेल. एवढं बोलून ती हात फिरवून अंगठी दुधामध्ये सोडते. नेहा आणि राज दोघे दुधामध्ये हात टाकतात. राज राजचं नेहाकडे लक्ष नसतं, पण दुधामध्ये हात फिरवताना अचानक त्याचा हात नेहाच्या बोटांना लागतो. त्या स्पर्शाने का कुणास ठाऊक त्याला एक वेगळाच आनंद मिळतो. तो त्यातच गुंतलेला असतो. तोवर नेहा हात वरती करत अंगठी बाहेर काढते. वीणा निराश होऊन म्हणते, दादा काय तू पण हरवू नकोस बरं का. आणि नंदिनी पुन्हा एकदा दुधामध्ये अंगठी टाकते आणि पुन्हा तेच होतं. तिच्या बोटांचा स्पर्श त्याच्या बोटांना होतो. तो पुन्हा एकदा स्तब्ध होतो आणि ती अंगठी पुन्हा बाहेर काढते. थोड्या वेळाने भानावर येत राज उभा राहतो. त्याला एकदम उभा राहिलेला बघून सर्व थोडे घाबरतात. तो रागीट चेहऱ्यानेच म्हणतो, बास झालं आई, मी तुला सांगितलं होतं त्याप्रमाणे मी सर्व केलंय. आता मला माझ्या कामाकडे लक्ष देऊ द्या. आणि तिथून निघून जातो. त्याला तसं पाठमोरं जाताना बघून नेहाच्या डोळ्यांमध्ये अश्रू येतात. तिला दोन मिनिटांसाठी समजत नव्हतं की नेमकं काय झालं. तिचा चेहरा बघून नंदिनीच्या लक्षात आलं की ती गोंधळली आहे. ती तिला समजवाय समजवत म्हणते, आपला बिझनेस खूप मोठा आहे, त्यामुळे त्याला खूप काम आहेत. तू काळजी करू नकोस, तो लवकरच पुन्हा परत येईल. पण नेहा काही लहान नव्हती. तिला का कुणास ठाऊक घरात आल्यापासून राजचं त्या राजच्या डोळ्यांमध्ये तिच्याप्रती प्रेमच दिसलं नव्हतं. ती नंदिनीला खोटीचं स्माईल देऊन रूममध्ये जाते. नंदिनी लगेच राजच्या मागे त्याच्या रूममध्ये जाते. त्याला विचारते, राज हे काय आहे? तू तिच्याशी लग तू तिच्याशी असं का वागतोय? तिची काय चुकी आहे या सर्वांमध्ये? त्यावर उत्तर देत राज म्हणतो, आई तिला मी त्रास देत नाही. तिला त्रास तुझ्यामुळे होत आहे. तिचं आयुष्य माझ्यामुळे खराब होणार नाही होणार. तिचं आयुष्य आधीच तू खराब केलं आहेस. तू माझ्या मनाविरुद्ध तुझ्या हट्टापायी तिच्याशी लग्न लावलं, पण माझ्या मनामध्ये तिच्याविषयी प्रेम कसं निर्माण करू शकशील हे तुलाच माहीत असायला हवं होतं. हो, हे लग्न राजच्या मर्जीविरुद्ध झालं होतं. वडील गेल्यानंतर राजने स्वतःला कामामध्ये झोकून दिलं होतं. तिशी ओलांडून दोन वर्ष झाले होते, तरीसुद्धा राजला लग्न करायचं नव्हतं. राजचा त्याच्या आईमध्ये अतिशय जीव होता. याचाच याचाच फायदा घेऊन त्याच्या आईने त्याच्याकडे अट पकडली, ती म्हणजे त्याच्या लग्नाची अट.
राज नाही नाही म्हणत असताना सुद्धा त्याच्या आईने त्याच्याकडे हट्ट पकडला. शेवटी राज राजने आईपुढे हट्ट आईचा हट्टापुढे हार मानून राजने होकार दिला. पण तो मनापासून लग्नाला तयार नव्हता. घाईघाईमध्ये नंदिनीने तिच्या मैत्रिणीच्या मुलीसोबत राजचं लग्नगाठ बांधली. तिला वाटलं होतं एकदा का नेहा त्याच्या आयुष्यात आली की तो दगड हळूहळू पाघळेल आणि त्याच्या मनामध्ये प्रेम तयार होईल. आता राज आईला खरं खोटं सुनावून त्याच्या ऑफिसच्या कामासाठी निघून जातो. नंदिनी बाहेर येऊन नेहाला जाऊन भेटते. नेहाला सांगते की ह्या रूममध्ये तुझं जेही सामान असेल ते पॅक कर, मी शांताला सांगून तुझं सामान राजच्या रूममध्ये शिफ्ट करते. नेहा राजच्या रूममध्ये शिफ्ट होते खरी, पण तिच्या डोक्यामध्ये सकाळी राजने केलेल्या कृत्याबद्दल अनेक विचार चालू असतात. शेवटी रात्री राज घरी येतो आणि आज त्यांची पहिली रात्र असते. त्यासाठी वीणा आणि सर्वांनी मिळून त्यांची रूम सजवलेली असते. जेवणानंतर राज कामानिमित्त फोनवर बोलत असतो. नेहा रूममध्ये जाते आणि बघते तर अख्खी रूम गुलाबाच्या पाकळ्यांनी आणि फुलांनी सजवलेली असते. ती लाजतेच जरा आणि राजच्या येण्याची वाट बघत असते. तोवर राज येतो. त्याला बघून तिच्या हृदयाचे ठोके जोरजोरात व्हायला लागतात. पण राज येतो तसा बाथरूममध्ये कपडे चेंज करण्यासाठी निघून जातो. तो तिच्याशी नीट बोलत सुद्धा नाही. बाथरूममधून आल्यावर तो नेहाला सांगतो, मला जरा बोलायचंय तुझ्यासोबत. तो त्याच्या शेजारी चेअरवर बस येऊन बसतो. राज म्हणतो, आपलं लग्न म्हणजे मी आईसाठी केलेलं एक बलिदान आहे. मुला मुळात मला लग्नच करायचं नव्हतं, पण आईच्या हट्टापुढे मी काही करू नाही शकलो. तुला या गोष्टीची अजिबात कल्पनाच नसेल, त्यासाठी मला माफ कर. हे ऐकून नेहा जरा शॉकच होते आणि तिच्या डोळ्यातून आपोआप अश्रुधारा वाहायला लागतात. राज तिच्याकडे बघतो, म्हणजेच तो तिच्याकडे पहिल्यांदा निरखून बघत असतो. त्याने आजवर तिला नीट पाहिलं सुद्धा नसतं. तिचा तो नाजूक चेहरा, त्यात ती रडत होती. ती एकदम छोट्या बाळासारखी दिसत होती, खूपच क्यूट. काही वेळ राज स्तब्ध होऊन तिला बघत राहिला. त्याचा हात आपोआप तिच्या गालाच्या दिशेने जाऊ लागला. तो तिचे आसू पुसणार तोवर तो जरा भानावर आला आणि त्याने पटकन हात मागे घेतला. मला माफ करा, एवढं म्हणत तो तिथून उठतो आणि बेडवरची उशी घेऊन सोफ्यावर जाऊन झोपतो. नेहाला रात्रभर झोप लागत नाही. सकाळपर्यंत ती फक्त पडलेलीच असते. सकाळी उठते, तिचे डोळे एकदम सुजलेले असतात. रात्रभर डोळ्यांना झोप नाही आणि त्यात अश्रुधारा वाहतच होत्या.
लग्नाचे रंगीत स्वप्न सजवलेल्या नेहाची पहिली रात्र रात्रभर रडत गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी वीणा तिला बघून चिडवत असते, वहिनी तुमचे डोळे किती सुजलेले आहेत, रात्रभर झोपल्या नाहीत वाटतं. पण नंदिनीला मात्र टेन्शन आलं होतं. तिला सत्य माहीत होतं. ती वीणाला ओरडून बाहेर पाठवते आणि नेहाला जवळ घेऊन म्हणते, नेहा काय झालं बाळा? तो तसा मनाने खूप चांगला आहे, तू काळजी करू नकोस. मी त्याची आई आहे, मला माहीत आहे तो खूप प्रेमळ आहे, पण त्याने त्याच्या भावना मनाच्या एका कोपऱ्याला दाबून ठेवलेल्या आहेत. तुला फक्त त्याच्या त्या भावना उजागर करायच्या आहेत. माझ्यावर विश्वास ठेव, तो लवकरच तुला खऱ्या अर्थाने बायको म्हणून स्वीकारेल. तुला फक्त गरज आहे त्याच्या मनातलं प्रेम बाहेर काढायची. नेहाला परत फेरीसाठी माहेरी जायचं असतं. त्यासाठी तिचे पप्पा तिला घ्यायला आलेले असतात. थोड्या वेळातच ते लोक आवरून निघतात. जाताना नंदिनी नेहाला सांगते, मी राजला तुला घ्यायला पाठवते लवकरच. आणि नंदिनीचा ड्रायव्हर दोघांना त्यांच्या घरी सोडून देतो. नेहाची आई त्या दोघांची वाटच बघत असते. नेहाला बघून तिची आई थक्कच होते. महागड्या गाडीतून महागडी साडी घातलेली आणि वेगवेगळे दागिने घातलेली नेहा खाली उतरते. तिच्या आईला खूप आनंद होतो. नेहाचं बाह्यरूप पाहून तिच्या आईला ती खूप सुखी असल्याचा भास होतो. आई पप्पा टेन्शन घेतील म्हणून नेहा त्यांना दोघांना यातलं काहीच सांगत नाही. दोन दिवसानंतर नंदिनी राजला तिला घ्यायला पाठवते आणि राजला सांगते, येताना वाटेत लागणाऱ्या मंदिरात दर्शन घेऊन ये. नेहाच्या घरी राजचा म्हणजेच त्यांच्या जावयाचा चांगला पाहुणचार होतो. ते दोघं परतीच्या प्रवासाला निघतात. नेहाचा निरोप घेताना नेहाचे आई-वडील खूप खुश असतात. तसं नेहाला निघताना जरा रडायलाच येतं. राजला पण वाईट वाटत वाटत असतं. मंदिर येईपर्यंत ते दोघं एकमेकांशी काहीच बोलत नाहीत. मंदिर आल्यावर ते दोघं खाली उतरून मंदिराच्या पायथ्याशी जातात. नेहा पूजेसाठी सामान घेते. हे दोघं मंदिराच्या पायऱ्या चढणारच असतात तोवर त्यांना एक पुजारी सांगतो, नवीन जोडप्यांनी पहिल्यांदा इथे येताना त्यांच्या बायकोला उचलून घ्यावं लागतं. राज जरा रागातच विचार करत म्हणतो, हो म्हणून आईने आपल्याला इथं पाठवलंय काय? नाईलाजाने राज नेहाला उचलतो. नेहा डोळे घट्ट बंद करते. तो खूप इझिली नेहाला उचलून पायऱ्या चढत असतो. पायऱ्या चढता चढता अचानक त्याचं लक्ष नेहाच्या चेहऱ्याकडे जातं.
तिने तिचे डोळे घट्ट बंद केलेले असतात. ती खूप निरागस दिसत असते. तो परत परत हा विचार करत असतो की हे चुकीचं आहे, मला तिच्याकडे बघायचं नाहीये. तरीसुद्धा तो नजर हटवत नाही. तो फक्त तिलाच बघत असतो. शेवटी तो मनातल्या मनात स्वतःवरच रागवतो की मी हे काय करतोय, हे लग्न माझ्यासाठी फक्त एक नाईलाज आहे. पण तरीसुद्धा तो स्वतःच्या मनाला कंट्रोल करू शकत नाही आणि तो फक्त तिलाच बघत असतो. तो एवढ्या सगळ्या पायऱ्या कधी चढतो त्यालाच समजत नाही. वरती पोहोचल्यावर नेहा आणि तो दोघं मिळून देवाची पूजा करतात. तो आता पूजेदरम्यान चोरून चोरून नेहाकडे बघत असतो आणि मनामध्ये फक्त हाच विचार करत असतो की हे मला काय होतंय, मी तिच्याकडे का ओढला जातोय. शेवटी त्यांची पूजा आटोपते व ते परत घरी जायला निघतात. नेहा कधी फोर व्हीलर कारमध्ये बसलेली नसते, त्यामुळे तिला सीट बेल्ट लावता येत नव्हता. राज तिला इशाऱ्यानेच सीट बेल्ट लावायला सांगतो, पण तिला ते समजत नाही. शेवटी राज उठून पुढे येतो आणि तिच्या पाठीमागून सीट बेल्ट घेऊन लावतो. त्याचा चेहरा जवळजवळ तिच्या चेहऱ्याजवळ आलेला असतो. ती तिच्या सीटला मागे घट्ट पकडते पकडलेलं असतं. दोन्ही हातांच्या मुठा आवळलेल्या असतात तिने. तिच्या हृदयाचे ठोके वाढायला लागतात. ती त्याच्याकडे बघते आणि राजसुद्धा तिच्याकडे बघत असतो. त्या दोघांची नजरानजर होते. तसाच राज तिथे स्तब्ध होतो आणि दोन मिनिट तिला तिथेच बस बघत बसतो. मागून कुणीतरी गाडीचा हॉर्न वाजवतो. त्याच्या आवाजाने ते दोघं शुद्धीवर येतात. दोघांना जरा अवघडल्यासारखं होतं. ते दोघं तिथून निघतात, पण घरी येईपर्यंत त्यांचा तोच अबोला कायम असतो. ते दोघं घरी येतात तशी नंदिनी दरवाजाजवळ धावत येते. राजचा चेहरा नेहमी रागीट असतो आणि कपाळावर आढ्या असतात, पण आज मात्र त्याचा चेहरा लालबुंद झाला होता आणि तो गालातल्या गालात लाजत असल्यासारखं वाटत होतं. नंदिनी त्याला बघता क्षणी ओळखते. तसा तो बदल फक्त नंदिनीलाच जाणवतो. तिचे कुणी त्याला तिथे कुणी त्याला इतकं निरखून नाही बघत. नंदिनीला आनंद होतो. तिने त्याच्यासाठी त्या दोघांना त्या मंदिरामध्ये पाठवलं असतं. नेहा खुश होते, पण लगेच तिला त्या दिवशीचं राजचं बोलणं आठवतं. नंदिनी तिला किचनमध्ये घेऊन जाऊन विचारते, काही झालं का? तो बोलला का तुझ्याशी? नेहाला काय उत्तर द्यावं हेच सुचत नाही.
ते नंदिनीच्या लक्षात येत येतात येताच नंदिनी म्हणते, असू दे, पण तुला एवढंच सांगेल, राजचा चेहरा नेहमीपेक्षा जरा वेगळा दिसतोय. त्याच्यामध्ये हळूहळू बदल होतोय आणि तो बदल प्रेमापर्यंत नेण्यासाठी तुला प्रयत्न करावे लागतील. राज काम असल्यामुळे सरळ त्याच्या रूममध्ये गेलेला असतो. नंदिनी नेहाला सांगते, तू पण जा, मी तुम्हा दोघांसाठी कॉफी रूममध्येच पाठवते. रूमचा दरवाजा उघडा असतो, कदाचित तो त्याने तिच्यासाठीच उघडा ठेवलेला असतो. ती आत जाते. राज त्याच्या स्टडीमध्ये असतो. नेहा फ्रेश होते तोवर शांता त्यांच्यासाठी कॉफी घेऊन येते. ती टेबलवर दोघांसाठी कॉफी मांडते. राज तिथे येऊन बसतो आणि नेहा तिथून कॉफीचा कप उचलून दुसरीकडे बसणार असते तोवर राज तिला म्हणतो, बस तू पण इथेच. ती कॉफी पीत बसते. कॉफीतला फेस तिच्या चेहऱ्याला लागतो. राज तिला बघून हसू लागतो. राजला असं हसताना बघून ती घाबरतेच एकदम. राज तिला हसतच सांगतो की तिच्या चेहऱ्याला फेस लागलाय. तिला समजत नाही. तो पटकन टेबलवर ठेवलेला टिश्यू पेपर घेतो आणि तिच्या चेहऱ्याचा तो फेस पुसतो. हे करत असताना आता तिच्या डोळ्यांमध्ये बघतो आणि पुन्हा एकदा तिच्या डोळ्यांमध्ये अडकून पडतो. दोघांच्या रूमचा दरवाजा उघडाच असतो आणि त्याची आई म्हणजेच नंदिनी संध्याकाळचा मेनू विचारण्यासाठी त्याच्या रूममध्ये येते. ती दरवाजातूनच त्या दोघांना एकमेकांच्या डोळ्यात बघताना बघते. ती आल्या पावली माघारी फिरते. त्या दोघांना असं बघून खूपच आनंद होतो तिला. शेवटी एका आईला काय हवं असतं? मुलांचं सुखच खूप काही असतं एका आईसाठी. तेवढ्यात राजचा फोन वाजतो. तो भानावर येऊन फोन उचलतो. फोन ठेवून तो नेहाला सांगतो, मला ऑफिसमध्ये जरा अर्जंट काम आहे, मला निघावं लागेल. तो लगेच कपडे चेंज करून निघतो. तो खाली जातो, त्याला नंदिनी बघते. नंदिनी त्याला विचारते, काय झालं बाळा, कुठं निघालास? राजचा चेहरा जरा लालसर झालेला असतो. तो हसतच आईला म्हणतो, मला जरा काम आलंय, मी येतोच लवकर. आणि हो, मी जेवण घरीच करेल. नंदिनी जरा शॉकच होते, कारण ती राजचा असा हसरा चेहरा खूप दिवसातून बघत असते. नेहमी सिरियस चेहरा आणि कपाळावर आड्या असाच लुक असायचा त्याचा. आणि त्याला जेव्हा कामानिमित्त बाहेर जायचं असायचं तो जेवण बाहेरच करायचा. आज त्याने आवर्जून सांगितलं की तो घरी जेव येऊन जेवणार आहे. राज निघतो आणि नेहा खाली येते. नेहाला बघून नंदिनी खूपच खुश होते. ती मायेने तिच्या डोक्यावर हात फिरवते आणि तिला म्हणते, माझ्या राजमध्ये तू हळूहळू बदल घडवून आणत आहेस. नेहाला ते काहीसं समजत नाही. रात्रीचे नऊ वाजलेले असतात. राजला यायला वेळ असतो अजून. नंदिनीला नंदिनीसोबत घरातले सर्व मंडळी जेवायला बसतात. तिला माहीत होतं राजला यायला उशीर होईल, म्हणून तिने नेहाला सांगितलेलं असतं की राज येईपर्यंत तूही जेवायची थांब. त्यासाठी तिने नेहाला आधीच नाश्ता खायला दिलेला असतो. सर्व जेवण आवरून आपापल्या रूममध्ये जातात. नेहा मात्र राजची वाट बघत तिथे बसलेली असते. राज येतो. तो नेहाला त्याची वाट बघत अस असताना बघतो. तिला असं बघून त्याला जरा आनंदच होतो. तो नेहाला सांगतो, मी आलोच चेंज करून. नेहा होकारार्थी मान हलवते. राज वरती रूममध्ये जातो. तोवर शांता जेवण गरम करून डायनिंग टेबलवर आणून ठेवते. राज खाली येतो. नेहा त्याला जेवायला वाढते. वाढून झाल्यावर तो जेवायला सुरुवात करतो. जेवता जेवता त्याला अचानक आठवतं. तो तिला विचारतो, तू जेवलीस का? ती नाही म्हणते. त्याला खूप पश्चाताप होतो. त्याला वाटतं की ही इतका वेळ आपल्यासाठी थांबली आणि मी स्वार्थीसारखा आल्यावर जेवायला लागलो. त्याला खूप वाईट वाटत असतं. ती स्वतःसाठी ताट करायला ताट पुढे घेते. तोवर अतिशय चेहऱ्यापुढे राजचा हात येतो. राजने तिला घास भरवण्यासाठी हात पुढे केलेला असतो. ती त्याच्याकडे बघते, तोही तिच्याकडे बघत असतो. ती त्याच्या हातातला तो घास खाते. तिच्या डोळ्यांमध्ये अश्रू येतात. हे राजच्याही लक्षात येतं. तो विचार करतो, लग्नाचं स्वप्न सजवून ती आपल्या घरात आली आणि पण मात्र मी तिच्या स्वप्नांना पायदळी तुडवलं. मला काय वाटतं आणि माझं करिअर त्याच्या व्यतिरिक्त मी तिच्याकडे बघितलंच नाही. माझी जबाबदारी म्हणून आली आहे ती, माझी बायको म्हणून आली आहे. हा विचार मी कधी केलाच नाही. राजला त्याच्या वागण्याचा खूप पश्चाताप होत होता. जेवण आवरून राज लगेच ऑफिसमध्ये फोन करतो. ऑफिसमध्ये सांगतो की माझ्या उद्याच्या सर्व मीटिंग पोस्टपोन करा. जेवण आवरून ते दोघं रूममध्ये जातात. राज नेहाला सांगतो, झोप लवकर, सकाळी लवकर उठायचंय, आपल्याला कुठेतरी बाहेर जायचंय. नेहा काही न समजल्यासारखं त्याला फक्त होच म्हणते. राजलाही जास्त डिटेल तिला सांगायचं नसतं, त्याला तिला सरप्राईज द्यायचं असतं. ते दोघं झोपी जातात. सकाळी नेहा उठते. ती उठते तेव्हा बघते राज आवरून सोफ्यावर बसलेला असतो. ती घाबरतेच जरा. तिला वाटतं की तिच्यामुळे कदाचित त्याला उशीर झालेला असावा. ती त्याला म्हणते, सॉरी सॉरी, उशीर झाला का? त्यावर तो तिला नकारार्थी मान हलवत म्हणतो, नाही नाही, मी जरा लवकर उठलो. नेहा म्हणते, मग तुम्ही मला का नाही उठवलं?
राज तिला म्हणतो, तू अशी खूप शांत लहान मुलासारखी झोपलेली होती. तुला त्या गोड झोपेतून उठवायची हिंमत नाही झाली माझी. त्यावर दोघंही हसू लागतात. नेहा पटकन आवरायला निघते. तोवर राज खाली येतो. शांताला नेहा आणि त्याच्यासाठी नाश्ता बनवायला सांगतो. नंदिनीलाही सर्व सांगतो. नंदिनी शांताला सांगते, तू नको, मी बनवते आज नाश्ता. खूप खुश झालेली असते ती. आज पहिल्यांदा राजने कामावरून सुट्टी घेतलेली असते. राजच्या डोळ्यामध्ये तिला नेहाबद्दलचं प्रेम दिसत असतं. नेहा आवरून खाली येते. तोवर टेबलवर राज तिची वाट बघत असतो. ती येते तोवर नंदिनी तिला म्हणते, आलीस बेटा, बस. ती लगेच शांताला सांगून नाश्त्याची प्लेट तिच्या समोर ठेवते. राजलाही देते. नेहा त्यांना म्हणते, अहो आई, तुम्ही का करताय, मी करते. आणि तुम्ही बसा, घ्या खाऊन आधी, मी घेते नंतर. त्यावर नंदिनी तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणते, माझं पोट भरलंय बेटा, तुम्हा दोघांना असं सोबत बघून. तोवर शांता नंदिनीसाठी प्लेट घेऊन येते. ते सर्व सोबत बसून नाश्ता करतात. राज पहिल्यांदा मोबाईल आणि कामाचं टेन्शन साईडला ठेवून परिवारासोबत नाश्ता करत असतो. ते दोघं आवरून लगेच निघतात. दोन तास गाडी ड्राईव्ह करून ते एका ठिकाणी पोहोचतात. खूप सुंदर निसर्गरम्य रिसॉर्ट होतं ते. ते बघून नेहाला खूप आनंद होतो. राज पूर्ण दिवस तिथे नेहासोबत घालवतो. आता संध्याकाळ झालेली असते. राज तिला हात पकडून कुठेतरी नेतो. ती फक्त त्याच्या मागे चालत असते. राज दरवाजा उघडून एका रूममध्ये जातो. ती रूम पूर्ण गुलाबाच्या पाकळ्यांनी आणि फुलांनी सजवलेली असते. खूप सारे गुलाबी बलून्स, रेड बलून्स असतात त्यात. राज तिला त्यातल्या एका स्टेजवर उभं करतो. तो तिचा हात पकडून त्याच्या गुडघ्यांवर बसतो. तो तिला म्हणतो, नेहा, खूप दुखावलंय ना गं मी तुला? तुझ्या प्रेमाची, तुझ्या सौंदर्याची जाणीव नाही केली ना? तुला खूप राग येत असेल ना गं माझा? पण तुला खरंच मनापासून सांगतो, माझं आयुष्य बर्फासारखं झालं होतं. त्या बर्फाला तू ऊब दिलीस आणि त्याचं रूपांतर एका वाहत्या पाण्यामध्ये केलं. मी मोकळा झालोय, मी वाहू लागलोय. जबाबदारीच्या ओझ्याखाली इतका काही गुंतून गेलो होतो की स्वतःलाच विसरलो होतो. पण तू मला स्वतःशी ओळख करून दिली. आयुष्य नेमकं काय असतं याची जाणीव करून दिली. नेहा, मी मनापासून तुझ्यावर खूप प्रेम करायला लागलोय गं. का कुणास ठाऊक माझं आयुष्य तुझ्याभोवती फिरायला लागलंय. मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत आता. मला तू माझ्या आयुष्यात हवी आहेस, माझी बायको म्हणून, माझी मैत्रीण म्हणून. नेहा, तू खऱ्या अर्थाने माझी बायको बनशील का गं?
तो एवढं बोलेपर्यंत आता नेहाच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या होत्या. ती विचार करत होती की हा एवढा रोमॅन्टिक पण आहे, याची ही बाजू मी कधीच पाहिली नाही. ती रडतच होकारार्थी मान हलवते. त्याच्या हातातून हात त्याच्या हातांना पकडून त्याला वर उठवते आणि त्याला घट्ट मिठी मारते. ती त्याला मिठी मारते तेवढ्यातच त्यांच्या अंगावरती वरतून गुलाबाच्या पाकळ्या पडतात. ती काय आहे म्हणून बघते आणि त्याच्याकडे बघून म्हणते, मिस्टर राज व्हेरी इम्प्रेसिव्ह. आणि हसतच त्याला पुन्हा एकदा मिठी मारते. तो तिला म्हणतो, आईने बरोबर ओळखलं होतं की तू माझ्या आयुष्य तू माझं आयुष्य बदलणार आहेस, म्हणूनच माझा नकार असताना सुद्धा तिने हट्टाने माझं लग्न तुझ्याशी लावलं. आणि ते दोघं पुन्हा एकदा हसतच एकमेकांना मिठीत घेतात. आयुष्याच्या काही वळणांवर बऱ्याच गोष्टी आपल्या मर्जीनुसार नाही होत. भलेही त्या गोष्टी आपल्या मर्जीनुसार झालेल्या नसू देत, पण त्या आपल्या चांगल्यासाठीच झालेल्या असतात.